नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 19 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी राष्ट्रीय लसीकरण दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक सी, 16 मार्चला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण नॅशनल वॅक्सिनेशन डे म्हणून आपण साजरा करतो, राष्ट्रीय लसीकरण दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2025ची थीम काय आहे तर लिहून घ्या, वॅक्सिन्स वर्क फॉर ऑल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या वर्षापर्यंत भारतीय अंतरिक्ष स्टेशन स्थापन करण्याचे भारताचे एम आहे, उद्दिष्ट आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 2035 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 2035 या वर्षापर्यंत भारतीय अंतरिक्ष स्टेशन स्थापन करण्याचे भारताचे या ठिकाणी एम आहे, उद्दिष्ट आहे. याच्या संबंधित काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की युनियन गव्हर्नमेंटने, केंद्राने चंद्रयान 5 या मोहिमेला या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. इस्रोच्या प्रमुखांनी अशा प्रकारची ही माहिती दिलेली आहे. इस्रोचे वर्तमानमधील जे काही अध्यक्ष आहेत त्यांचं नाव आहे व्ही नारायणन. या ठिकाणी 3-4 एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. चंद्रयान 5 मोहिमेमध्ये चंद्राच्या पृष्ठभागाचा अभ्यास करण्यासाठी 250 किलो वजनाचा रोवर या ठिकाणी वापरण्यात येणार आहे. हे अभियान भारत आणि जपान यांच्यातील सहकार्याचा एक भाग असणार आहे. हे झालं चंद्रयान 5 बद्दल. लक्षात घ्या, आतापर्यंत जे काही चंद्रयान झाले हे कधी लॉन्च झाले याच्यावरती तुम्हाला माहिती विचारली जाणार. जसं की चंद्रयान 1 22 ऑक्टोबर 2008ला, चंद्रयान 2 22 जुलै 2019ला आणि चंद्रयान 3 14 जुलै 2023ला. या तारखा महत्त्वाच्या आहेत, या डेट्स महत्त्वाच्या आहेत, एक्झाममध्ये वारंवार विचारल्या जातात. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा, युनेस्कोच्या जागतिक वारसा केंद्राने भारताच्या तात्पुरत्या यादीमध्ये किती स्थळे समाविष्ट केलेली आहेत? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, टोटल या ठिकाणी 6 साइट्स, 6 स्थळे या ठिकाणी काय केलेले आहेत तर समाविष्ट करण्यात आलेले आहेत. कोणी? तर युनेस्कोच्या जागतिक वारसा केंद्राने भारताच्या तात्पुरत्या यादीमध्ये 6 स्थळे समाविष्ट केलेली आहेत. हे 6 स्थळे कोणते आहेत त्याच्यावरती विचारला जाऊ शकतो प्रश्न. युनेस्कोचा फुल फॉर्म काय आहे याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. 3-4 पॉईंट्स ते लिहून घ्या. भारताने अलीकडेच युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीमध्ये 6 नवीन स्थळांचा समावेश केला आहे, ज्यामुळे देशातील तात्पुरत्या स्थळांची एकूण संख्या 62 झाली आहे. जर तुम्हाला असं विचारलं भारतातील एकूण युनेस्को जागतिक वारसा स्थळे किती आहेत, तर 43. 43मध्ये 35 जे काही स्थळे आहेत ते सांस्कृतिक आहेत, 7 नैसर्गिक आहेत आणि 1 मिश्र आहेत. आता हे जे काही 6 नवीन स्थळे या ठिकाणी समावेश करण्यात आले आहेत ते कोणकोणते आहेत, तर कांगर व्हॅली राष्ट्रीय उद्यान छत्तीसगड, मुदुमल मेगालिथिक मेनहिर्स तेलंगणा, मौर्य मार्गांवरील अशोकाच्या शिलालेख स्थळे वेगवेगळ्या राज्यांमधील, 64 योगिनी मंदिरे वेगवेगळ्या राज्यांमधील, उत्तर भारतातील गुप्त मंदिरे अनेक राज्य आणि बुंदेलांचे राजवाडे किल्ले मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमधील. ठीक आहे. आणि युनेस्कोचा फुल फॉर्म काय आहे? United Nations Educational Scientific and Cultural Organisation. Clear? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. राजीव युवा विकासम योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी ही योजना सुरू करण्यात आली आहे, ज्या योजनेचं नाव आहे राजीव युवा विकासम योजना. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या. सरकारने राजीव युवा विकासम अंतर्गत 5 लाख बेरोजगार मागासवर्गीय तरुणांना स्वयंरोजगार करण्यासाठी 6,000 कोटींची आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. लगेच आपण या ठिकाणी तेलंगणाबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली या राज्याची 2 जून 2014ला. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णू देव वर्मा, राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगवाणी आणि महावीर हरिणा, आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचेरम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंगीकारण्यासाठी दिल्ली हे टिंबटिंब राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश बनलेले आहे या ठिकाणी PMJAYच्या मध्ये. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 35वा या ठिकाणी प्रदेश ठरलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही जगातील सर्वात मोठी सरकारी अनुदानित आरोग्य विमा योजना आहे. भारतातील तळागाळाच्या 40% लोकसंख्येला कव्हर करणाऱ्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुटुंबांना दुय्यम आणि तृतीयक रुग्णालयातील काळजीसाठी दरवर्षी प्रति कुटुंब 5 लाख रुपये प्रदान करण्यात येत असतात या योजनेच्या अंतर्गत. आणि ही योजना 23 सप्टेंबर 2018 रोजी लॉन्च करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी प्रश्नाचं या ठिकाणी लिहून घ्या. मुख्यमंत्री समृद्धी परिवार योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, MP, Madhya Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश या राज्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री समृद्धी परिवार योजना सुरू करण्यात आलेली आहे. पॉईंट लिहून घ्या. या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना लाभ योजनांचे पॅकेज या ठिकाणी दिले जाणार आहे. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. या ठिकाणी 7 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत: बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा.
पाहूया पुढचा प्रश्न, 2025चा डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, RBI हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर RBIला या ठिकाणी 2025चा डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, हॉकी इंडिया पुरस्कार 2024 मध्ये कोणाला वर्षातील सर्वोत्तम पुरुष हॉकी खेळाडू म्हणून निवडण्यात आलेला आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हरमनप्रीत सिंग असं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच बाकीचे जे काही अन्य महत्त्वाचे महत्त्वाचे जे काही पुरस्कार देण्यात आले, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, त्याच्यावरती नजर टाकूया. आपण आत्ताच पाहिलं वर्षातील सर्वोत्तम पुरुष हॉकी खेळाडू या ठिकाणी पुरस्कार देण्यात आला हरमनप्रीत सिंग यांना. वर्षातील सर्वोत्तम खेळाडू महिला कॅटेगरीमधील ठरलेले आहेत सविता पुनिया. वर्षातील सर्वोत्तम बचावपटू पुरस्कार अमित रोहिदास यांना. वर्षातील सर्वोत्तम मध्यरक्षक हार्दिक सिंग हे आहेत आणि वर्षातील सर्वोत्तम फॉरवर्ड प्लेअर ठरले आहेत अभिषेक. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी टिंबटिंब यांनी पंतप्रधान इंटर्नशिप योजनेसाठी मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. तर या ठिकाणी भारताचे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. योजनेचं नाव आहे PM internship योजना. 2024-25 या बजेटमध्ये या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी ही इंटर्नशिप योजना जाहीर केली होती. 5 वर्षामध्ये टॉप 500 कंपन्यांमध्ये 1 कोटी तरुणांना इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध करून देणे हा या योजनेचा मागचा मेन उद्देश आहे. या योजनेअंतर्गत इंटर्न्सला 12 महिन्यांसाठी मासिक 5,000 रुपये आर्थिक मदत आणि 6,000 रुपये एक वेळ अनुदान या ठिकाणी दिले जाणार आहे. तर पर्याय क्रमांक ए निर्मला सीतारमन यांनी या ठिकाणी पंतप्रधान इंटर्नशिप योजनेसाठी मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केलेले आहे. पुढचा प्रश्न, युक्रेनच्या राष्ट्रपतींनी टिंबटिंब यांची युक्रेनच्या सशस्त्र दलांचे नवीन प्रमुख म्हणून नियुक्ती केलेली आहे. 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आंद्री राहतो असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आंद्री राहतो असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग T20चे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी इंडिया मास्टर्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इंडिया मास्टर्सने या ठिकाणी आंतरराष्ट्रीय या ठिकाणी जी काही मास्टर्स लीग T20 झालेली आहे, ही जी काही चॅम्पियनशिप झाली आहे, यांनी या ठिकाणी याचं विजेतेपद पटकावलेलं आहे. कोणाला हरवून? तर वेस्ट इंडिज मास्टर्सला हरवून. पाहूया पुढचा प्रश्न, स्केचर्स या कंपनीने कोणत्या खेळाडूला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलेलं आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जसप्रीत बुमराह हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्केचर्सने जसप्रीत बुमराहला या ठिकाणी ॲज अ ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलेलं आहे. शेवटचा प्रश्न, प्रसिद्ध ओडिया कवी रमाकांत रथ यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. त्यांना पद्मभूषण पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए 2006ला त्यांना या ठिकाणी पद्मभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. साहित्यातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. ते 1993 ते 98 पर्यंत भारतीय साहित्य अकादमीचे उपाध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे आणि 1998 ते 2003 पर्यंत भारतीय साहित्य अकादमीचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. क्लिअर? नाव आहे त्यांचं रमाकांत रथ, प्रसिद्ध ओडिया कवी आहेत हे आणि त्यांना या ठिकाणी 2006 मध्ये पद्मभूषण देण्यात आलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 2025ची महिला प्रीमियर लीग कोणत्या संघाने जिंकलेली आहे? RCB, Delhi Capitals, Mumbai Indians की UP warriors? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस.
16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?